तुम्हाला का तो 42 सर्वे नंबर आहे. हे त्या तुम्ही सांगतायत ना, काल पण तुम्ही काय केलं का सावलाचा, तुम्ही सावलाचा विषय घेत होता.
नाही.
नाही नाही, घेत होताय तुम्ही, आपल्याकडे रेकॉर्डिंग आहे आणि सगळे व्हिडिओ बरोबर.
बिलकुल नाही. कुठे दाखवा ना रेकॉर्ड, व्हेरीफाय करा तुम्ही.
हे डॉक्युमेंट्स आहेत, हे सावलाचे आहेत, हे सावलाचे आहेत, बरोबर.
दाखवा ना, व्हेरीफाय करा,
थांबा थांबा, ते म्हणतायत रेकॉर्डिंग दाखवा,
हा, हो
व्हेरीफाय करा,
तुम्ही ते दाखवा.
हो, दाखवतो दाखवतो दाखवतो.
दाखवा कोणाचं मी नाव घेतो. मला तो माहिती पण नाही कोण आहे.
नाही नाही, तुम्हाला मी सांगतो वारंवार तुम्हाला आणि येडके साहेबांना त्या दिवशी पण सांगितलेलं मागच्या
फिर्यादी बोलतोय की फिर्यादी आहे. अहो, मी मला कोण माणूस आहे तो पाहिला नाही.
सर मी काय म्हणतो, तेवढं त्यांनी
मी डीवायएसपी आहे. मी पोलीस स्टेशनला कोण कंप्लेंट द्यायला येतं मी बघत नाही.
त्यांनी मागितलं ना, तुम्ही तेवढा व्हिडिओ द्या ना.
हो, देतो ना, देतो ना.
फाटे नका पुढे, म्हणजे आवरायला जमेल आपल्याला पटकन.
कालचा विषय काल मनीष काल तुला पाठवते व्हिडिओ.
आणि त्याच्यानंतर मला एक सांगा साहेब, आपण व्हिडिओ रेकॉर्डिंग ज्या करतो बरोबर, याच्यावरती कोणता गुन्हा दाखल होतो?
नाही, तुम्हाला मनीष.
नाही होत.
रेकॉर्डिंग आता पण करताय करताय ना, त्यात काही अडचण नाही.
आता हा ना, मग तेच ना मग आता हा एक जो व्हिडिओ आहे ना, आता हा जो एक व्हिडिओ आहे ना, याच्यामध्ये तुम्ही स्वतः पळताना दिसताय, त्या मुलामागे तो रेकॉर्डिंग करतोय आणि त्याला पकडायचे आदेश तुम्ही देताय, पकडले त्याला, दाखवतो ते.
हे बघा, जनता मालक ट्रान्सपरन्सी
वाकचौरे साहेबांना पण तुम्ही बोलता ना, आयओ आहेत ते, त्यांना बोलवा.
हा, म्हणजे ते जे पोलीस होते ते. हे बघ, हे बघ,
एवढंच
हे बघ, दे ना पुढे जाऊन घेऊन जा. त्याला ताब्यात घ्या म्हणताय, जो रेकॉर्डिंग करतोय त्याला.
नाही नाही, सांगतो आता, सांगतो, याचं उत्तर देतो. तुम्हाला असं वाटतंय, सांगतो मी तो त्याचं उत्तर देतो.
हा हा
बरं झालं तुम्ही हा प्रश्न उपस्थित केला. याला त्याला घेऊन या इकडं. त्याला मी बोलतो होतोय की इकडे ये बाळा, तू इकडे ये बाळा. हे त्याला का सांगत होतो ऐकून हाच होता तो.
साहेब आला.
मी तुम्हाला सांगतो, हाच मुलगा होता.
हम्म हम्म हा
या वेळेला तिथे जे विवादास्पद जागा आहे तिथं हे सगळे लोक जमलेले होते. त्यांना म्हटलं की तुम्ही आता आपल्याला जर चर्चा करायची, बोलायची आहे तर तुम्ही एका ठिकाणी एकत्र या. एकत्र या म्हटल्यानंतर हा पाठीमागून माझ्या पाठीमागे उभा होता. माझ्या पाठीमागे उभा होता तर मला अचानक पाठीमागून धक्का लागला. आता वर्दीवरती असताना आमची ट्रेनिंग अशी झाली की आम्ही एकमेकाला टच पण करत नाही, रिटायर होईपर्यंत वर्दीचा असेल. पण पाठीमागून कोणतरी धक्का लागला, आम्हाला माझ्या लक्षामध्ये आलं, मी मागं वळून बघितलं तर हा तिथं उभा होता. मी त्याला बघितलं, अरे मग तो पळाला, पाठीमागे दोन चार पावलं मागं गेला. कारण की काय, पोलीस ऑफिसरने मागे बघितलं तर थोडासा माणूस तो पण गांगारला असेल, तो पाठीमागे गेला. अरे म्हटलं धक्का लागलाय की काय झालंय, म्हटलं की इकडे ये. तो इकडे नाही आता तो पुढे गेला. मी त्याला म्हटलं, ह्या समोरच्याला म्हटलं की त्याला इकडे बोलू ना, कारण की चर्चा कुठं होणार आहे, हे लोक उन्हामध्ये होते. म्हटलं सावलीमध्ये या, सावलीमध्ये आपण एकत्र चर्चा करू. बाकीचे तुम्ही व्हिडिओ बघा ना, तुम्ही जे बघताय बाकीचे व्हिडिओ पण बघा, ते शेलार मामांबरोबर यांच्या बरोबर आम्ही चर्चा तिथे व्यवस्थित झाली, फायनल चर्चा आहे.
पण सर याच्यामध्ये हा हा
तुमच्याकडे व्हिडिओ आहे ना, तुमच्याकडचा व्हिडिओ आहे ना, माझा व्हिडिओ एक बघा तुम्ही, बाबासाहेब माझा एक व्हिडिओ बघा.
साहेब, मी बोलू का आता हे?
एक मिनिट, नाही नाही, एक मिनिट, हा विषय
आता ही जी काही नाही, तुम्ही व्हिडिओ
हा
क्लिअर करू,
करून हे करा.
विषय क्लिअर, हा विषय क्लिअर करून घेऊ.
हा विषय क्लिअर करू. आता माझा एक व्हिडिओ बघा तुम्ही.
आणि ह्या व्हिडिओमध्ये धडधड तुम्ही त्याच्या मागं पळताना नाही सर दिसताय,
अरे बाबा, तेच विषय तो आता क्लिअर केला की नाही.
तुम्ही मागं पण राहिले त्याच्या.
नाही नाही साहेब, मला बोलायचं आहे
हे बघा,
एक मिनिट थांबा, तो व्हिडिओ मी याच्यावर दाखवून देतो.
त्या विषयावरती, मला सुद्धा बोलू द्या
हे बघा,
साहेब, मला बोलायचं आहे ते.
हा व्हिडिओ दाखवतो.
पोलीस साहेब कसे मागं फिरतायत, पळतायत.
बर,
बरोबर. हा व्हिडिओ नाही नाही
आता याचं मी उत्तर दिलेलं आहे तुम्हाला. याच्यामध्ये जर पटत नसेल तर हरकत नाही.
नाही, पण तो तुम्ही व्हिडिओ दाखवत होते ना तुमचा,
हे बघा, आता याच्यामध्ये धडधडीत दिसतंय.
दाखवतो ना, ते ऐकत नाही, ते ऐकत नाही.
या व्हिडिओमध्ये धडधडीत दिसतंय.
त्यांचा व्हिडिओ पाहू द्या ना.
हे बघा, पोलीस साहेब मागं पळताय. हा, मग ठीक आहे, हा ठीक आहे, पाहू द्या, पाहू द्या.
त्यांचा व्हिडिओ पाहू दे ना.
मला पळायचं कारण पाहिजे.
त्याला बोलू द्या, त्याला बोलू.
हा
तिथे ना जेव्हा मी अशोक दादाच्या मागे उभा होतो तेव्हा मी असा मोबाईल पूर्ण व्हिडिओ काढत होतो आणि यांना धक्का लागला किंवा मिनी धक्का लागला असा कोणता प्रकार घडला नाही. मी मागणं अशोक दादाच्या मागणं व्हिडिओ काढत असताना हे लोक समोर होते.
हा.
यांनी जसे याला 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 घे
बरं, मला एक सांगा,
बरं ठीक आहे,
त्याच्यानंतर तो वाट साहेब,
याचा व्हिडिओ काढायला मला जर थांबवायचा असेल, चेतन एक मिनिट, चेतन एक मिनिट ऐकून, मला याचा जर थांबवायचं असेल तर तिथं अजून 10 मोबाईलवर व्हिडिओ चालू होते, मी त्यांना कुणाला थांबवलं?
कारण मी समोरून व्हिडिओ काढत होतो साहेब.
बरं ठीक आहे ना सर, तुमचा व्हिडिओ दाखवा.
तिथं बाकी 10 मोबाईल हे जे तुमच्याकडे रेकॉर्डिंग आहे, ऐक ना, ऐक आता घाई नको, एवढे बाकीचे 10 मोबाईलवरती व्हिडिओ चालू होते, त्यांना कोणाला थांबवलं का? कुणालाच नाही थांबवलं. मग याला कशाला थांबवीत?
त्याच्यानंतर ते
असं थोडी असतं.
थांबा थांबा सर, तुमचा व्हिडिओ दाखवा. सर दाखवा, नाही दाखवा ना,
दाखवतो मी
एवढं लांब नेला मला धावत साहेब,
इथं लगेच होऊन सर दाखवा ना व्हिडिओ.
दाखवतो.
त्या रोडला पूर्ण गाड्या चालतात.
थांबा, सरांना सर व्हिडिओ दाखवतायत, सर खरं खरं सांगतायत.
हे बघा, आपण जर सुज्ञपणे जर चर्चा करणार असाल ना तर चर्चेला महत्व आहे.
हो सर, व्हिडिओ दाखवा.
आता केवळ करणार असेल तर हे बरोबर नाही.
नाही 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 साहेब, याला हे नाही बोलत तुम्ही, हे सोडून चुकीचं देताय.
सर तुम्हीच म्हणाले,
मी दाखवतो ना.
आम्ही एव्हिडन्स देतोय आणि तुम्ही त्याच्यावरती आम्हाला उत्तर द्या.
थांबा पाटील साहेब, पाटील साहेब थांबा ना. पाटील साहेब ते स्वतःहून दाखवतायत ना, तो व्हिडिओ
हा, दाखवू द्या.
सर दाखवा.
तुम्ही शांत.
आपण जे एव्हिडन्स देतोय त्याच्यावरती ते सांगतील.
हे बघा, हे शेलार मामा इथं हे आहेत ना, बाकी हे गृहस्थ बसलेले आहेत, हे यांच्याबरोबर प्रॉपर चर्चा होऊन त्यांना आम्ही सांगतोय की आपण याच्या संदर्भामध्ये जो कायदेशीर जो काही निकाल येईल त्याला तुम्ही बांधील असाल, फिर्यादी बांधील असेल, कंप्लेनंट बांधील असेल आणि पोलीस प्रशासनाला बांधील असेल, त्यांनी ते मान्य केलं.
हम्म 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 हम्म.
ते स्वतः म्हणाले की ठीक आहे, आम्ही इथून जातो. ते स्वतः तिथून गेले, त्या झाडाखाली त्यांनी जेवण केलं. त्यांनी मला पण आमंत्रित केलं जेवणासाठी, त्यांनी मला आमंत्रित केलं जेवणासाठी. मी त्यांना म्हटलं की तुम्हाला न्याय मिळाल्यानंतर आम्ही जेवायला येऊ. एवढा झाल्यानंतर विषय क्लोज झाला.
आता सर तुम्ही जो व्हिडिओ दाखवतायत ना त्याच्यामुळे तुम्ही पळताना पण दिसत नाहीये ना, त्याच्यामुळे तुम्ही बोलताना दिसतायत की म्हणून किंवा तो हे बघा सर, धडधडीत दिसतंय,
हा, पळण्याचा नाही, मी त्याचा चर्चेचा विषय.
पळण्यापेक्षा
तो दुसऱ्या साईडला उभा होता त्या व्हिडिओ.
चर्चेचा विषय होता.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही. आता आपल्याला मेन मुद्द्यावरती यायचंय.
मला काय म्हणायचं माहितीये का,
त्या जागेचा अतिक्रमणाचा जो काही विषय असेल तो दिवाणी न्यायालयात होता, त्या सगळ्या गोष्टी होत्या, बरोबर. तिथं पोलीस प्रशासनाला फक्त तो तुमचा म्हणता ना की तो कोणत्या गुन्ह्यासाठी तुम्ही तिथे गेले होते तो आम्ही मान्य करू शकतो. पण रात्री बेरात्री, आता आमच्या मागणी सांगतो, रात्री बेरात्री कोणालाही तिथून हाकलण्याचा कोणालाही अधिकार नव्हता, ते हाकलले गेलंय, ठीक आहे, तो तुम्ही तपास कामाचं ते म्हटलंय. त्याच्यानंतर यांना घरातून बाहेर काढण्याच्या धमक्या तिथं त्या दिवशी पोलीस प्रशासनाकडनं मिळालेल्या आहेत. त्याच्यानंतर कागद कुठे आहे? तो कागद तो फाटलेला कागद जी घरपट्टी आहे ती फाडली गेलेली आहे.
तो फाटलेला.
बरं ठीक आहे, झटापटीत झाली किंवा काय, पण शेवटी पोलीस प्रशासनाकडनं त्या चुका झालेल्या आहेत, हो की नाही?
की पोलीस स्टेशन नाही झालं, तसं नाही झालेलं. बाबा तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला वाटलं ना चूक झाली, चूक झाली, ती बुधरच्या हातामध्ये ती ओरिजिनल जशाची तशी न फाटलेली, बुधरच्या हातामध्ये न फाटलेली ती स्लिप आहे ना, ती व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसते.
हे बघ,
सर, आता काय करू आपण? पुढे काय अपेक्षा आहे ते बोलू. इथपर्यंतच तुमच्या कानावर घातलं, आमच्या मनात काय चाललेलं आहे ते सगळं सांगितलंय आणि तुम्ही पण तुमच्या बाजूने काय क्लिअरिफिकेशन द्यायचं आहे त्याच्यामध्ये आम्ही पण काय लेवलपर्यंत समाधानी झालोय. मला जवळपास मी 40 टक्क्यापर्यंत पोहोचलोय. तुमच्या बाजूकडनं जे काही मला उत्तरं येत आहेत ना, तर I am happy with that for 40%. तर पुढचं जे काही मागणं आहे आपलं आज, ते मागणं मागू ज्याच्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे.
फक्त त्या मागण्यांसाठी आता तुम्हाला खाली यावं लागेल. तिथं सगळ्यांच्या मागण्या आहेत.
तेवढं फक्त ऍक्सेप्ट करा.
आता जसं साहेब बोलले की साहेब खाली येतील म्हणून, तेवढं.
यांना हा ते काही बोलत पण नाही, कारण त्यांना स्वतःलाच माहिती मी इथे येऊन कब्जावलेलं आहे, माझा अतिक्रमित आहे.
बरोबर आहे, ज्याचा हक्काचा आहे त्याला मिळाला पाहिजे.
पण त्याच्यामध्ये अजून एक ते आधार देतात, 2011 पासून जे जे अतिक्रमित आहेत 2011 पूर्वी, तर त्याचा शासन निर्देश आहे की त्याला नियमित करण्यात यावं. मग तो तो कागद घेऊन फिरतो बिचारा. मग त्या कागदाच्या संदर्भामध्ये आता होतं कसं, पोलीस स्टेशनांमधनं जागा जमिनींचे वाद आले ना, तर काही लोकांना असं सांगितलं जातं हा दिवाणी विषय आहे आमचा, नाही चल निघ इथून. आणि काहींच्या बाबतीत दिवाणी विषय असूनही का बरं पोलीस ते मॅन हँडलिंग, तो हस्तक्षेप का होतो, हे प्रश्न आहेत मुळात आजचे.
हस्तक्षेप करतात.
बाकी दुसरे विषय नाही. त्याचे तुम्हाला व्यवस्थित 1 to 1 सगळ्या तुम्हाला केसेस माहिती आहे. एका केसमध्ये असं सांगितलं गेलेलं आहे, मला वाटतं याची केस आहे ती, की शासनाचा आदेश, आपलं कोर्टाचा आदेश आहे की तिथे आता पोलिसांचा हस्तक्षेपाचा काही प्रश्न उरत नाही. मग तिथे पोलिसी हस्तक्षेप दिसतो, मग ते का बुवा, असे प्रश्न आहेत.
अच्छा.
बाकी प्रश्न दुसरे काय, आणि त्याच्यातनं निर्माण होते असुरक्षितता. आणि आम्ही म्हणतो जनताच मालक, ते म्हणतात ती टोपी पहिले काढा.
नाही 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 नाही, ते जनता तुम्ही लिहिले ना ते खरं आहे.
हा
जनताच मालक आहे, कारण कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडियामध्ये लिहिलेलं आहे, we the people of India solemnly constitute this India.
India.
बरं सर, आता ऐका ना,
हा ऐका ना, होतं ते बरोबर आहे.
आता तुम्ही जे बोलता आहात ना ते एकदम बरोबर आहे.
मला आहे ना काही प्रश्न करायचे.
जनता मालक आहे आणि जनतेच्या सेवेसाठी आम्ही आहोत. आम्ही पण जनताच आहोत.
येस, बरं सर.
फिर्यादी पण जनता आहे, आरोपी पण जनता आहे, आम्ही पण जनता आहोत. यामधलं खरं काय करायचंय, खोटं काय करायचंय, त्याच्यामध्ये निष्पन्न जे करायचंय ते तपासाचा भाग म्हणून तुमच्यामधूनच आम्ही इथे येऊन बसलेलो आहे. आम्ही ही वर्दी जरी घातलेली असेल तर फक्त गव्हर्नमेंटने ऑथॉरिटी दिलेली आहे की आपण तपास करण्याची आम्हाला पॉवर दिली, एवढं.
सर ऐका ना, चर्चा खूप
बाकीचं तुम्ही
नाही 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 ना, अरे त्यांना बोलू दे ना.
लांबट चालते सर.
हे बघ, नाही नाही, ते बोलच तू, त्यांनी तुम्हाला नाकारलंय का?
मला प्रॉपरली ना
बोला ना, चेतन राव.
होऊ दे ना, चर्चा आहे ना, शेवटपर्यंत होऊ दे, संध्याकाळ होऊ दे, काय अडचण नाही.
हे बघा, आपण काय अडचण नाही, रिझल्ट पाहिजे
आपल्याला रिझल्ट पाहिजे सर, रिझल्ट पाहिजे. आणि या लोकांना आहे ना या वर्दीबद्दल आहे ना मनामध्ये विश्वास निर्माण होणं जरुरी आहे.
100%,
जो अविश्वास आहे आपण त्यांना तोंडावर सांगतोय, आणि विश्वास निर्माण करण्याची जबाबदारी तुमची आहे.
100% बरोबर आहे, नक्की नक्की.
ठीक, बोला बोला सर.
सेफ्टी देणं, आता आमचं आर्टिकल 21 कॉन्स्टिट्यूशनमध्ये To protect life and property of every citizen ही आमची जबाबदारी, पण ती कशी? कायद्याच्या कक्षेमध्ये, त्याचं जीविताची आणि मालमत्तेची सुरक्षा. त्या आधारावरती आम्हाला जे काही कायद्यामध्ये प्रोसिजर दिलेली आहे त्यानुसार आम्ही काम करतो. आता यामध्ये तुमच्याकडे जी माहिती आलेली त्यानुसार तुमच्याकडे अजून आत्ता माहिती आलेली त्यानुसार तुमचं एकमत बनतं. अजून त्याच्यामध्ये नवीन माहिती ऍड झाली की त्याच्यामध्ये मतामध्ये थोडा बदल होतो. हीच इन्व्हेस्टिगेशनची प्रोसिजर असते. जेव्हा कंप्लेंट दाखल होते त्यानंतर पुढे जाऊन चार्जशीटचा जो पूर्ण प्रवास असतो त्या दरम्यान वेगवेगळे इन्व्हेस्टिगेशनचे कंगोरे असतात. जे तुम्ही लक्षामध्ये घेताय ते आम्हाला फक्त कायद्याच्या चौकटीत करायला लागतं. आता इथं सेफ्टी आणि सिक्युरिटीच्या विषयामध्ये आमची काय भूमिका असते माहिती का? आम्हाला दुहेरी भूमिका दिली, सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. एकाच वेळेला ह्या दोन्ही भूमिका ज्या वेळेला बजवायच्या असतात त्यावेळेला एक सत असतो, त्याचं रक्षण करायचं आहे, जो खल असतो त्याचा निग्रह करायचा आहे. आम्हाला त्यावेळेला कसं आहे माहिती की शुद्ध पाणी आणि नितळ पाणी याच्यामधला फरक ज्या माणसाला कळेल तो त्याच्यामध्ये ते व्यवस्थितपणे त्याच्यामध्ये सेपरेशन करू शकतो. ते आपल्यासारखी समजदार माणसं ते करू शकतात. कायद्याचं ज्ञान असणारी, सामाजिक ज्ञान असणारी, या सगळ्या पार्श्वभूमीवरती ते तुम्ही करू शकता. म्हणून आपलं बोलणं जे आहे ना कम्फर्टेबल होईल. आम्ही तुमच्यासाठी आहोत. फक्त आम्हाला कायद्याच्या कसोटीमध्ये काय होतं, we are answerable to everyone, we are answerable to court, we are answerable to media, we are answerable to society, we are answerable to civil society like you. तुमच्यासारखी जी जाणकार माणसं आहेत त्यांना पण आन्सरेबल आहोत, वरिष्ठांना आन्सरेबल आहोत, पार्लिमेंटला आन्सरेबल आहोत. तिथे पण प्रश्न उपस्थित झाले की आम्हाला उत्तर द्यावं लागतं. म्हणून कोणताही निर्णय घेताना आणि कुठलंही ऍक्शन घेताना आहे ना आम्हाला ती तारेवरची कसरत करायला लागते, कायद्याच्या चौकटीत बसते की नाही. आम्ही त्या पद्धतीने ते करतो. आणि सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे या गोष्टी करताना कधी पण आपण बघा की एकाची बाजू घेतल्यानंतर नेमकी समोरच्या दुसऱ्याला असं वाटतं की नाही मग पोलिसांनी त्याचीच बाजू घेतली, दुसऱ्याची याची बाजू घेतली की असं वाटतं की पोलिसांनी त्याची बाजू घेतली. म्हणजे आमच्याकडे येणारा प्रत्येक जे दोघं जण असतात ना, कंप्लेनंट आणि आरोपी, याच्यापैकी एकाला वाटतं की नाही पोलीस त्याला मॅनेज झाले कारण की माझ्या बाजूने. का असं होतं? कारण की आम्हाला कायद्याची बाजू घ्यावी लागते. आता इथं कायद्याच्या संदर्भामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी जर तुम्हाला तुमच्या लक्षामध्ये आल्या ह्या केसच्या संदर्भात, तुमचं मत मला वाटतं की तेच होईल. आम्हाला इथं काही वेगळं नाही करायचंय. आम्ही तुमच्यासाठी आहोत, जनतेसाठी आहे. मी जनतेमधूनच आलेलो आहे. मी याच्यामध्ये इथं बसवलेलो आहे, मी कुठून वेगळ्या याच्यातून आलोय की मी आपल्यामधूनच आलेलो आहे. फक्त मला एक काम दिले ते मी बजावतो. याच्या संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत ना ते प्रश्न तयार झालेले आहेत, कारण की तुमच्याकडे थोडी अपुरी इन्फॉर्मेशन असेल. तुम्हाला मी पूर्ण इन्फॉर्मेशन देतो. तुमचं मत मला वाटतं की तुम्ही व्हेरीफाय करून घ्या.
आता बोल थेट मुद्द्याचं तुला काय सांगायचं एक्झॅक्ट ते सांग.
तर ठीक आहे सर, आता माझं असं आहे, मला बाकीची चर्चा आहे ना ती करण्यात तुम्हालाही माहिती आहे, सगळ्यांनाही माहिती आहे. मला मेन मुद्द्यांवरती चर्चा करायला आवडते की जेणेकरून थोड्या टायमामध्ये तुम्ही पण मोकळे होशाल, आम्ही पण मोकळे होऊन जाऊ. माझा सगळ्यात पहिला प्रश्न जो होता, जसं तुम्ही सांगितलं संबंधितांवरती गुन्हे दाखल झाले, त्याच्यापैकी 5 जणांना काय ते बेल झाली, एकाची बेल रिजेक्ट झालेली. या गुन्ह्याच्या तपासासाठी तुम्ही तिथे गेले होते असं तुमचं म्हणणं होतं, बरोबर? मग एका आरोपीच्या तपासासाठी तिथे 2-2 पोलीस व्हॅन मोठ्या मोठ्या, जिथं एकेका गाडीत 30-30 40-40 लोक अटक करून घेऊन जातात, अशा 2 गाड्यांचा ताफा तिथे काय करत होता? हा माझा पहिला प्रश्न.
आता त्याचं उत्तर
ऐका, हा त्याचं उत्तर, हा ठीक आहे, चला एक वन बाय वन घेऊ, चला ठीक आहे तुमच्या पद्धतीने.
कन्फ्युजन नको व्हायला म्हणून. आता तुम्ही जे बोललात ना ते तसं नाही, त्यातलं अर्ध सत्य आहे. ज्या वेळेला आमचा काल गुढीपाडव्याचा बंदोबस्त लागलेला होता, गुढीपाडव्याचा बंदोबस्तामध्ये आम्ही सर्व बिझी होते आणि आजही ईदचा बंदोबस्ता संदर्भात आम्ही सर्व तेच काम करतो. आम्हाला त्यावेळेला इन्फॉर्मेशन मिळाली की त्या ठिकाणी जी विवादित जागा आहे त्याच्या आजूबाजूला एक 25-30 लोक तिथं जमा झालेली आहेत आणि कलेक्टर साहेबांच्या 26 तारखेलाच ऑर्डर निघालेली आहे. आता राज्यामध्ये ज्या परिस्थिती आहे त्या अनुषंगाने 26 तारखेला कलेक्टर साहेबांची ऑर्डर आहे की जमावबंदी आहे, 5 पेक्षा जास्त लोक जमता येणार नाही.
शांत बस ना.
आणि आमच्याकडे जी माहिती आली ना त्या माहितीवरती आम्हाला काही माहिती नव्हतं एक्झॅक्टली कोण आहे तिथे, काय आहे. फक्त एक 25-30 लोक तिथे जमा झालेली आहेत अशी माहिती आली. आता एवढे ज्या वेळेला माहिती येते त्या बळावरती आपण काय करतो, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात घेऊन आम्ही प्रिव्हेंटिव्हवर जास्त, प्रिपेडनेसवर जास्त भर असतो. आम्ही तसे आमच्या माणसं तिथे नेले.
ठीक आहे, आता ते माणसं हा तुमच्या ह्याच्यावरून तुम्हाला जसं कळलं की 25 ते 30 लोक तिथे जमा झाले होते, ते जमा व्हायचं कारण काय होतं?
हा विषय होता, बाकी दुसरा काही विषय नव्हता. तर तिथे गेल्यानंतर समोर बघितलं ना, तर त्यानंतर मी जेव्हा बघितलं समोर, तर मला पहिल्यांदा जेव्हा बुदर दिसला ना, समोर बुदर आहे तो.
आता इथे बरोबर मला नाही तर मग करा चालू, करा चालू. चला निघायचं का मग? लांब जा, एकदम लांब जा, गाडीच्या माग.
चर्चाच करायची आपल्याला, कुठे काय तांडव करायचं. लोकांनी गुन्हे काय आहेत त्यांच्या
त्यांना मरायची तयारी करायची असते. शहीद व्हायचं आहे बघा, स्वातंत्र्य मिळवायचं ना, शहीद आहे अजून.
मान्य नाही आपली यांना मान्य नाही ना की. हा? काही मरणाला घाबरत नाही ना, म्हणून हे असे हे करायला लागतं. म्हणजे कट रस्ता रस्ता डायरेक्ट कट यांना कसं सोपं आहे. या परिस्थितीत मोठा होतो ना, तो कधीच कोणाला घाबरत नाही. या परिस्थितीत ज्यांना अनुभव आहे, तोच माणूस
एक नियोजन लावलेलं आहे.
तो आम्ही
पाच लोक घेऊन येतोय वरती सर.
चला जायचं ना? कोण कोण येतं सर? ठीक आहे, पाच सहा जण. ही आपली चौकी आहे, पोलीस चौकी. सॉरी, आपलं ऑफिस पाठीमागे. हा, तिकडे पाच लोक आपण जायचं. ठीक आहे. कोण कोण येतं? येतंय. जास्त लोक येऊ नका, नंतर साहेब खाली येणारच आहे.
या या या. हे असं टाइमपास होतो.
आता ती चर्चा जिथं करायची ती इथंच करा. तुम्ही वरती उभे राहा, आम्ही खालतून बोलतो, तुम्ही वरतून बोला.
आणि कुठल्याही प्रकारे लोकांवर अत्याचार होता कामा नये.
येऊ द्या ना त्यांना एक ते.
नाही, सावली आहे ना, तिथं जाऊ दे. मुक्ता साहेब, फोन करतो जरा, थोडस हे आहे.
कोण येते?
करतो.
जाकीर दादा कुठे?
इकडे रे, इकडे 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 तू. इकडे तू, इकडे.
कशासाठी ताब्यात काय घ्यायला पाहिजे? ताब्यात काय घ्यायला पाहिजे? कारण काय? ताब्यात काय? नाही नाही.
तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही नेऊन टाका. तुम्हाला मी अजूनच म्हणतोय, गुन्हा वेगळा दाखल झाला ना गुन्हा, हे तुमच्यासाठी गुन्हा दाखल झाला तर
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं जागा खाली करायला.
तुम्ही चला, तुम्ही चला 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 बाजूला.
याच्यासाठी आलात.
सगळी फाडली बघा.
व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे याच्या हातात, तुम्ही यांनी पाडली, यांनी पाडली.